आपल्या उभ्या हयातीत इंग्रजांविरोधात संघर्ष केला. 3 फेब्रुवारी 1834 रोजी त्यांना फाशी देण्यात आली. इंग्रजांशी संघर्ष करताना सर्वात आधी बलिदान देणारे उमाजी नाईक पहिले क्रांतिकारक होते. म्हणूनच त्यांना आद्य क्रांतीवीर म्हटले जाते. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी जीवाची बाजी लावली. काही क्रांतिकारी हसत हसत फासावर चढले तर काही धाडसी तरुणांनी आपले पूर्ण जीवनच अंधाऱ्या कोठडीत काढले. उमाजी नाईक हे देखील त्यापैकीच एक होते. पेशवाई बुडाल्यानंतर देशावर इंग्रजांचे राज्य सुरू झाले. उमाजी नाईक यांनी याच इंग्रजी सत्तेविरोधात बंड पुकारले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी इंग्रजांविरोधात लढा दिला. अशा या महान क्रांतिकारी उमाजीराजे नाईक यांच्या 7 सप्टेंबर रोजीच्या जयंतीनिमित्त शहरातील त्रिशिल्प येथे त्यांना मानवंदना देण्यासाठी जय मल्हार क्रांती संघटना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दत्तू नाना गोफणे, जय मल्हार क्रांती संघटना सिन्नर तालुका अध्यक्ष नवनाथ भाऊ गोफणे, संदीप भाऊ लोहकरे, गणेश गोफणे, गणेश जडगुले, शंकर गुरकुले, सतीश जडगुले, कैलास गोफणे, चैतन्य लोहकरे तसेच जुबेरवाडीचे सर्व जय मल्हार मित्रमंडळ डुबेरेवाडी, अमोल मंडले रामनगर, राजू चव्हाण तामकवाडी, राजू चव्हाण तामकडवाडी, नामदेव मचकुले व इतर सर्व समाज बांधव, सिन्नर तालुका 12 बलुतेदार व अलुतेदार संघाचे जिल्हा सचिव अनिल सरवार, सिन्नर शहराध्यक्ष विनोद shitole, युवा नेते योगेश भाऊ गोफणे, बाळू गोफणे, भाऊराव गोफणे, बस्तीराम गुळवे, वैभव गोफणे, सुनील गोफणे, सुरेश गोफणे, रमेश गुळवे, महामित्र दत्तात्रय वायचळे आदींसह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार सर्वांना, जय मल्हार. आज या ठिकाणी 7 सप्टेंबर सिन्नर तालुक्यात जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तर सिन्नर तालुक्यातील सर्व गावकरी, रामनगर असेल, डुबेरवाडी असेल, माळवाडी, खंबाळ, डोडी, तांबडवाडी या सर्व गावकऱ्यांचे माझ्या वतीने सर्वांचे अभिनंदन करतो का या जन्म उत्सवासाठी तुम्ही उपस्थित राहिले. आज नाईक हे रामोशी समाजाचे मूळचे आमचे राजेच म्हणता येईल. आज उमाजी नाईक यांचा जन्म भिवडी या तालुक्यात पुरंदरच्या पायथ्याशी एक राजा म्हणूनच जन्म झाला होता. तर त्यांच्याविषयी आम्हाला गर्वच आहे आणि आमचा समाज त्यांचं बलिदान हे सार्थ.
सार्थक मान झुकेल असं जाऊ देणार नाही.
आद्य क्रांतिकारक नरवीर राजे उमाजी नाईक यांची 234वी जयंती. खरं तर या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालात. मी सर्व समाज बांधवांचे अभिनंदन करतो. देशासाठी प्रथम क्रांतीचं स्वप्न पाहणारा महाराष्ट्राचा निधड्या छातीचा वीर आद्य क्रांतिकारक नरवीर राजे उमाजी यांनी इंग्रजांविरुद्ध पहिलं बंड पुकारलं. यांच्याविरुद्ध जाहीरनामा काढला की कोणी इंग्रज सत्तेविरुद्ध कर भरू नये व इंग्रजांना कुणी बळी पडू नये असा जाहीरनामा काढला व इंग्रजांविरुद्ध पहिलं बंड पुकारलं. असे भारताचे आद्य क्रांतिकारक नरवीर राजे उमाजी नाईक या राजांच्या जयंतीनिमित्त मी राजांना कोटी कोटी वंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्वातंत्र्य चळवळीची भारतीयांच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने ठिणगी पेटवण्याचं कार्य केलेले आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांना सर्वप्रथम मी विनम्र असं अभिवादन करतो. ब्रिटिशांना खऱ्या अर्थाने सळो की पळो करून सोडण्याचं कार्य केलं आणि प्रत्येक भारतीयांना ब्रिटिशांविरुद्ध लढण्यासाठी प्रेरित करण्याचं कार्य हे आद्य क्रांतिकारकांनी केलेलं आहे. मी सिन्नर तालुका बारा बलुतेदार आलुतेदार महासंघाच्या वतीने त्यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि राजे उमाजी नाईक यांचं कार्य हे सिन्नर तालुका, नाशिक जिल्हा, महाराष्ट्र आणि देशभरातल्या प्रत्येक भारतीयापर्यंत पोहोचवण्याचं कार्य या महासंघाच्या वतीने यापुढील काळात केले जाईल. या ठिकाणी सिन्नर तालुक्यातील समस्त जो काही रामोशी समाज आहे या समाजाच्या वतीने आज या त्रिशिल्पाच्या ठिकाणी अभिवादन सभा आयोजित करण्यात आलेली आहे. मी परत एकदा आमच्या महासंघाच्या वतीने आणि उपस्थित येथे जो काही सर्व समाज बांधव आणि sinnarkar उपस्थित आहे या सर्वांच्या वतीने राजे उमाजी नाईक यांच्या कार्याला आणि त्यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीचा कार्यक्रम सिन्नरच्या तहसील कार्यालयाच्या प्रांगणात होत आहे. याचा हा सर्व समाजालाच नव्हे तर ह्या तालुका जिल्हा या स्तरावर एक आनंद उत्सव साजरा होत आहे. बंधूंनो, हे उमाजी नायकांचं शिल्प, भागोजी नायकांचं शिल्प, राघोजी नायकांचं शिल्प, राघोजी भांगरेचं शिल्प हे गेल्या कित्येक वर्षापासून या तालुक्याचे लोकप्रिय आमदार कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून या समाजाच्या वतीनं प्रयत्न करण्यात आला आणि त्या प्रयत्नासाठी अनेक या जिल्हा परिषदचे असो किंवा पंचायत समितीचे काही जिल्हा सदस्य, पंचायत समिती सदस्य आमचे दत्ता वायचळे भाऊ यांचं योगदान, भागवत गोपणे असेल, गुळवे बाबा असेल, अशा या जुन्या माणसांनी मनावर एक निश्चय केला का या सिन्नर तहसील कार्यालयात एक उमाजी नाईकचं स्मारक व्हावं, कारण ह्या तालुक्यात रामोशी समाज बहुतांशी जास्त प्रमाणात असल्याने एक इतिहासाचं कुठंतरी शिल्प आम्हाला दिसावं आणि राहावं म्हणून हा प्रयत्न केला. गेले 16 वर्ष माननीय आमदार साहेबांकडे सातत्याने पाठपुरावा करून आणि 17व्या वर्षी माननीय मंत्री महोदय कोकाटे साहेब यांनी ह्या शिल्पाचं हे केलं, उभारणी केली. त्याबद्दल मी सर्व समाजाच्या वतीनं, रामोशी समाजाच्या वतीनं त्यांचे थोर थोर आभार मानतो आणि इथं मी थांबतो.
या ठिकाणी आज 7 सप्टेंबर आद्य क्रांतिकारक उमाजी राजे नाईक यांची जयंती या ठिकाणी सर्वजण त्या जयंतीनिमित्त जमलेला आहात. मी सगळ्यांना त्यानिमित्त सगळ्या बांधवांना शुभेच्छा देतो. ज्यांनी ज्या लोकांसाठी आपल्या सगळ्या बहुजनांसाठी जी क्रांती केली आणि अत्याचाराविरुद्ध त्यांनी लढा दिला आणि लढा देत असताना जे इंग्रज लोक त्यांना साथ देत होते, या सावकारशाहीला साथ देत होते, ते सावकारशाही मोडायचं काम या ठिकाणी या क्रांतिकारक महापुरुषांनी केलेलं आहे. त्यात उमाजीराजे नाईक असतील, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असतील, भागोजी नाईक असतील, यांनी या ठिकाणी लढा दिला आणि त्यांच्या लढ्याला मी विनम्र अभिवादन करतो.
आज सुंदर अशा वातावरणामध्ये तहसीलच्या प्रांगणामध्ये त्रिशिल्प या ठिकाणी आपल्या राजांची 234वी जयंती साजरी करण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. मी सर्वप्रथम स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो. माझे राजे उमाजी नाईक यांना मानाचा मुजरा करतो. आज या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटनेने राजे उमाजी नाईक यांची जयंती साजरी करण्यासाठी जो अट्टहास या ठिकाणी केला आणि तो पूर्णत्वास आज या ठिकाणी आणलेला आहे. आणि त्यानिमित्तानं 12 बलुतेदार आलुतेदार या महासंघाचे सर्व अतिथी देवो भव हेही या ठिकाणी उपस्थित झाले. मी जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं या अतिथींचं या ठिकाणी मनस्वी स्वागत करतो. सर्वांना सूचना करतो की आज राजे उमाजी नाईक यांची जयंती आहे. 7 सप्टेंबर 1691 साली त्यांचा जन्म झाला. ती जयंती 1791 साली त्यांचा जन्म झाला. तीच आज 234वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करतोय आणि त्यांना मानवंदना देण्यासाठी तालुक्यातील प्रत्येक गावातील तरुण युवक, सर्व समाजाचे युवक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि येणाऱ्या 24 तारखेला या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दौलत नाना shitole साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील सर्वात मोठी जयंती याच स्मृतीस्थळावर मोठी जल्लोषात साजरी होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व समाज बांधवांना या ठिकाणी एकत्रित यायचं आहे, सर्व संघटनेंनी या ठिकाणी एकत्र यायचं आहे आणि आपल्या राजांना असंच मोठं अभिमान आणि अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे.
सिन्नर शहरामध्ये त्रिशिल्प या ठिकाणी सर्व समाज बांधव व सर्व मान्यवर 12 बलुतेदार आलुतेदार महासंघाचे सर्व पदाधिकारी व समाजाचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आज या ठिकाणी 234वी जयंती म्हणून आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करत असताना सर्वांचे मी आभार मानतो. आणि